आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने नवा जीआर काढत लोकप्रतिनिधींना दिला जाणारा मान आणि शिष्टाचार अधिक कडकपणे लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या स्वाक्षरीने गुरुवारी जारी करण्यात आलेल्या या सरकारी ठरावानुसार, कोणताही आमदार किंवा खासदार कार्यालयात येत असताना किंवा बाहेर जाताना उपस्थित अधिकाऱ्यांनी आपल्या जागेवरून उठून उभे राहणे बंधनकारक असेल. तसेच लोकप्रतिनिधींशी वागताना पूर्ण आदर, नम्रता आणि शिष्टाचार पाळण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. सरकारचा हा निर्णय सत्ताधारी पक्षांसह काही लोकप्रतिनिधींनी व्यक्त केलेल्या नाराजीनंतर घेण्यात आला आहे. अधिकाऱ्यांकडून वेळ न मिळणे, त्यांच्या मागण्यांकडे योग्य लक्ष न दिले जाणे अशा तक्रारींचा पाठपुरावा करून हा नवा जीआर काढण्यात आल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. फोनवर बोलतानाही अधिकारी नम्र भाषा, सुसंस्कृत शब्द आणि संयत स्वर वापरणार. अयोग्य किंवा उर्मट भाषा वापरणाऱ्यांवर कारवाईची तरतूद. सर्व विभागांनी आमदार खासदारांकडून येणाऱ्या पत्रांसाठी स्वतंत्र नोंदवही ठेवावी. अशा पत्रांना जास्तीत जास्त दोन महिन्यांच्या आत उत्तर देणे अनिवार्य आहे. निर्धारित मुदतीत तोडगा न निघाल्यास संबंधित प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवून त्याची माहिती संबंधित लोकप्रतिनिधींनाही देणे आवश्यक राहील. या जीआरच्या प्रस्तावनेत सुशासन, पारदर्शकता आणि कार्यक्षमता यांना सरकारकडून सर्वोच्च प्राधान्य असल्याचे नमूद केले आहे. लोकप्रतिनिधींना योग्य मान मिळाल्यास प्रशासन अधिक विश्वासार्ह आणि जबाबदार बनते, असा सरकारचा दावा आहे. नवीन नियमांमुळे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यातील संवाद अधिक सुकर होईल, नागरिकांच्या प्रश्नांकडे वेळेत आणि परिणामकारकपणे लक्ष देता येईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, असा इशारा देखील या जीआरमध्ये देण्यात आला आहे. हा आदेश राज्यातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू असून प्रशासनात शिस्त आणि लोकप्रतिनिधींच्या सन्मानाची भावना अधिक बळकट करणे हा या नवीन जीआरचा मुख्य उद्देश असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.